सुप्रभात आणि नमस्कार. बाजार गप्पा. जवळजवळ अडीच तीन महिन्यांच्या कालखंडानंतर आपण बाजार गप्पांना पुन्हा सुरुवात करतोय. कारण जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सतरा जुलै ते तेरा नोव्हेंबर असे सलग एकशे एकवीस दिवस मी भावशेखर ही मालिका घेऊन येत होतो आणि त्याची वेळ होती साडेसहा. भावशेखरमध्ये आपण विषयाचं बंधन बाळगलं नव्हतं आणि त्याच्यात अनेक आर्थिक आणि गुंतवणूक विषय घेत होतो. आणि अगदी मोकळेपणाने सांगायचं म्हणजे एकाच दिवशी दोन व्हिडिओ आले तर गडबड होते माझीही आणि श्रोत्यांचीही. म्हणून भावशेखरच्या एका टप्प्यापर्यंत एकाच वेळेला बाजार गप्पा आणि भावशेखर असं दोन्ही आपण सुरू ठेवलं होतं. पण नंतर मात्र प्रतिसाद आणि रेकॉर्डिंग या दोन्हीमध्ये त्रास होऊ नये म्हणून आपण बाजार गप्पा थांबवलं होतं. आज भावशेखर पूर्ण झाल्यामुळे बाजार गप्पांना पुन्हा एकदा सुरुवात करू. आणि आपला आजचा बाजार गप्पांचा विषय का आता विदेशी वित्त संस्था परत येतील का? आता विदेशी वित्त संस्था परत येतील का? अगदी आपल्या दररोजच्या बाजाराच्या भाषेत सांगायचं म्हणजे whether F I Is will return, आणि याचं उत्तर ठाम होकारार्थी असं आहे. असा प्रश्न मनामध्ये येणं हे अत्यंत साहजिक आहे, कारण जो बीएसईचा सेन्सेक्स एकेकाळी चौऱ्याऐंशी हजाराच्या पुढे गेला होता तो आज हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना सत्याहत्तर हजार सातशे रुपयाच्या सत्याहत्तर हजार सातशे या अंशाच्या पातळीवरती आहे. एन एस ई निफ्टीमध्येही तसेच बदल झाले आहेत. आणि याचं जे एक सार्वकालिक सार्वत्रिक उत्तर दिलं जातंय की हे असं कशामुळे झालं, एकदम अचानक जी चर्चा एक लाखाच्या पुढे सेन्सेक्स जाईल का अशी करणारे होते ते आता सत्याहत्तर हजार सातशे एवढे पॅनिक का झाले? आणि मग त्याचा बळीचा बकरा शोधायचा, कोणाच्या तरी माथ्यावर खापर फोडायचं, तो जर परस्पर असेल तर गोष्ट चांगली. म्हणजे आपल्या मराठीत आपण म्हणतो की नाही की पाहुण्याच्या काठीनं साप मारावा, तसं हे गणित आहे का याचा विचार करू. आणि आज ही पाहुण्याची काठी किंवा चावलेला साप किंवा सापशिडीतला नव्याण्णव वरती असलेला साप ज्याचे शेपूट नेहमी दोन वरती असतं, असं शेपूट म्हणजे एफ आय आय असं आहे. विदेशी वित्तसंस्थात्मक गुंतवणूकदारांनी खरेदी आणि विक्री आपल्या बाजारात गेल्या सहा महिन्यात केलेली नाही असं नाही. गेल्या सहा महिन्यांमध्ये दरमहा विदेशी वित्त संस्थांनी आपल्या देशाच्या शेअर बाजारात विकलेल्या शेअर्सचं प्रमाण चढ राहिलंय, ही गोष्ट नितांत सत्य. त्याचबरोबरीनं हे लक्षात घेतलं पाहिजे की गेल्या सहा महिन्यांपेक्षा सुद्धा गेल्या दोन तीन आठवड्यांमध्ये कोणत्या पद्धतीनं बाजार चालतोय याचा विचार केला पाहिजे. झालं इतकंच की गेल्या सहा महिन्यांच्या तुलनेमध्ये गेल्या पंधरा दिवसात विदेशी वित्त संस्थांचं विक्रीचं प्रमाण आहे तेवढंच राहिलंय नाही, ते वाढलंय हे बरोबर. पण त्याच बरोबरीने विदेशी वित्त संस्था विक्री एके विक्री असं करत असतात अशातला भाग नसतो, इतकं एकसुरी चित्र ते नसतं.
की केवळ ते फक्त विकतायत, बाईंग साईडला काहीही नाही असं नाही. विदेशी वित्त संस्था शेअर्स विकतात याचा अर्थ असा की त्यांच्या शेअर्सची विक्री आणि त्यांनी केलेल्या त्याच दिवशीच्या शेअर्सची खरेदी किंवा त्याच काळातल्या शेअर्सची खरेदी, या खरेदी आणि विक्रीमधलं अंतर वाढत जाणं याला विदेशी वित्त संस्थांच्या विक्रीचा जोर वाढला असं म्हटलं जातं. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालपासून मी शेअर बाजाराशी, विशेषतः भारतीय शेअर बाजाराशी निगडीत आहे आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते दोन हजार चोवीस असा छत्तीस वर्षाचा माझा अनुभव मला हे सांगतं की खरं सांगायचं म्हणजे पंधरा नोव्हेंबर ते वीस डिसेंबर या काळात कुठचंही जरी कॅलेंडर इयर आपण घेतलं तरी विदेशी वित्त संस्थांनी केलेली विक्री आणि विदेशी वित्त संस्थांनी त्याच काळात केलेली खरेदी याच्यामधली तफावत ही वाढती असते. याचं कारण असं आहे की केवळ विदेशी वित्त संस्था विकतायत म्हणजे त्यांना मोदींचा तिसरा कालखंड मान्य नाही, सदा सर्व काळ तिन्ही त्रिकाळ कोणत्याही पातळीवर जाऊन चालणाऱ्या विधानसभांच्या निवडणुकाच्या प्रचाराने ते हैराण आहेत, जगामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती युद्ध सदृश्य परिस्थिती आहे, अशी कारणच असतात अशातला भाग नाही. काहीतरी एक बाजऱ्याला पावट्याचं निमित्त म्हणतात तशा पद्धतीनं काहीही निमित्त असतात ही गोष्ट खरी, पण काही सार्वकालिक कारणही असतात हे लक्षात घेतलं पाहिजे. मी मगाशी म्हणत होतो तसं साधारणपणे नोव्हेंबरच्या मध्यापासून वीस डिसेंबर पर्यंत विदेशी वित्त संस्थांच्या विक्रीचं प्रमाण चढ राहतं. हा आपल्या देशातल्या शेअर बाजाराचा गेल्या कित्येक वर्षांचा इतिहास आहे, ही गोष्ट लक्षात घेऊ. याचं कारणच आहे की आपल्या देशामध्ये जरी आर्थिक वर्ष एप्रिल ते मार्च असं असलं तरी जगातल्या अनेक देशांमध्ये कॅलेंडर इयर म्हणजे जानेवारी ते डिसेंबर हाच काळ आर्थिक वर्ष म्हणून धरला जातो. आपल्या देशामध्ये ज्या विदेशी वित्त संस्था मोठ्या प्रमाणावरती कार्यरत आहेत त्यांच्या बहुतेक देशामध्ये जानेवारी ते डिसेंबर असंच आर्थिक वर्षही आहे की जे आपण कॅलेंडर वर्ष म्हणून साजरं करतो आणि त्यामुळे डिसेंबर अखेरीची बॅलन्स शीट ही त्यांची इयर एंडची बॅलन्स शीट असते. त्या बॅलन्स शीटमध्ये प्रॉफिट दाखवण्यासाठी साहजिक ती कॅश ऑन हँड स्वरूपात असावी लागते. मी या भावानं घेतलं होतं, आज मी तिला हा भाव आहे असा ऑन पेपर प्रॉफिट बॅलन्स शीटमध्ये दाखवला जात नाही. फार फार तर चेअरमन स्पीच किंवा मॅनेजिंग डायरेक्टर स्पीच किंवा डायरेक्टर्स रिपोर्टमध्ये याचा उल्लेख केला जातो, पण बॅलन्स शीटमध्ये प्रत्यक्षात हातात मिळालेला प्रॉफिट दाखवला जातो. या प्रॉफिटवरती संबंधित कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांचे वार्षिक बोनस हे ठरत असतात. आज मितीला जगामध्ये विशेषतः वित्तीय सेवा क्षेत्रात आणि त्यातही गुंतवणूक क्षेत्रात कोणत्याही पातळीवरच्या कर्मचाऱ्याच्या पगारामध्ये त्याच्या नियमित पगारापेक्षा सुद्धा त्याला असे मिळणारे परफॉर्मन्स लिंक्ड इन्सेंटिव्ह याचे प्रमाण जास्त असतं.
केवळ प्रमाण जास्त असतं असं नव्हे, तर सातत्यही जास्त असतं. आपल्या देशामध्ये अजून तरी सेवा क्षेत्रामध्ये बहुतांश कंपन्या वर्षात एकदा परफॉर्मन्स लिंक्ड इन्सेंटिव्ह देतात, पण जगातल्या इतर अनेक देशांमध्ये सहामाही, तिमाही किंवा एखादा विशिष्ट प्रसंग यालाही धरून पी एल आय दिले जातात. आणि कंपनीनं त्याच्या कर्मचाऱ्यांना दिलेला पी एल आय हा कंपनीच्या प्रत्यक्ष हातात पडलेल्या प्रॉफिटवरती अवलंबून असतो. ते प्रमाण हे त्या त्या कर्मचाऱ्याच्या कामगिरीचा निकष असतो, ऑन पेपर प्रॉफिट नसतो. हे जितकं प्रशासकीय आहे तितकंच ते व्यवहार्य आहे, कारण कंपनीनं आपल्या खात्यातनं उचलून कर्मचाऱ्याच्या खात्यामध्ये त्याचा परफॉर्मन्स लिंक्ड इन्सेंटिव्ह डिपॉझिट करणं हे खरं सांगायचं म्हणजे एखाद्या कंपनीनं डिव्हिडंड देण्यासारखं असतं. आपण भावशेखरच्या, बाजार गप्पांच्या, शेखर चौसष्टच्या किंवा माझ्या Chandrashekhar Tilak या यूट्यूब चॅनलच्या अनेक व्हिडिओमध्ये वारंवार असं पाहिलंय, म्हटलंय की डिव्हिडंड देणं ह्यातनं कंपनी केवळ आपल्याला प्रॉफिट झाला हे सांगत नसते, तर माझ्याकडे लिक्विडिटी आहे हेही सांगत असते. पी एल आयचं ही गणित आणि समीकरण नेमकं तसंच आहे. आणि या सार्वकालिक सार्वत्रिक कारणामुळे वीस नोव्हेंबर ते वीस डिसेंबर या महिनाभरामध्ये कोणत्याही वर्षी गेलात तरी विदेशी वित्त संस्थांची विक्री ही चढी राहत असते, हे गणित लक्षात घेऊ. विदेशी वित्त संस्था विकतायत याचा अर्थ ती आपल्या देशाच्या अर्थव्यवस्था किंवा आपल्या देशाचं गुंतवणूक क्षेत्र आणि विशेषतः शेअर बाजार याच्यावरती केलेली टीका टिप्पणी नाही, त्याचं मूल्यांकन तर नक्कीच नाही. हे दुसऱ्याही एका गोष्टीवरनं लक्षात येईल. या काळामध्ये केवळ आपल्या देशातल्या शेअर बाजारामध्ये विदेशी वित्त संस्थांच्या विक्रीचं प्रमाण वाढलंय अशातला भाग नाही. चीनमधल्या शेअर बाजारामध्ये सुद्धा विदेशी वित्त संस्थांच्या विक्रीचं प्रमाण वाढलंय आणि या विक्रीचं प्रमाण आपल्या देशातल्या विक्रीच्या प्रमाणापेक्षा कितीतरी जास्त आहे हे लक्षात घेऊ. अर्थात असं म्हणताना चीनचा शेअर बाजार आणि आपला शेअर बाजार याची तुलना काही प्रमाणात तरी करणं चुकीचं आहे याचं मला पूर्ण भान आहे. कारण मुळातच चीनमध्ये असलेल्या विदेशी गुंतवणुकीचं प्रमाण आपल्या देशात असलेल्या विदेशी गुंतवणुकीच्या प्रमाणापेक्षा प्रचंड मोठं आहे. दुसरं म्हणजे चीनचा असलेला परकीय चलनाचा साठा, ज्याला आपण फॉरेक्स रिझर्व्ह म्हणतो, तो कितीही करोनानंतर कमी झाला असला तरी आजही आपल्या देशाच्या विक्रमी पातळीवरच्या परकीय चलनाच्या साठ्यापेक्षा चीनचा परकीय चलनाचा साठा कितीतरी जास्त आहे. आणि तिसरी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आपलं चलन रुपया हे परिवर्तनीय आहे, ते फ्री मार्केट फोर्सेसनी ठरतं, परंतु चीनचं चलन युआन हे पूर्णपणानं पेग्ड करन्सी आहे.
आणि त्यामुळे चीनच्या मधल्या शेअर बाजारातल्या विदेशी वित्त संस्थांच्या विक्रीचं प्रमाण जास्त आहे, ही गणितं लक्षात घेतली पाहिजेत. विदेशी वित्त संस्थांची आपल्या देशात यावर्षी झालेली विक्री याला असलेलं तिसरं कारण लक्षात घेतलं पाहिजे. ते आधीच्या दोन कारणांसारखं सार्वकालिक सार्वत्रिक नाही, हे मात्र नितांत सत्य. आणि ते म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये आत्ताच अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीचे निकाल लागलेले आहेत. प्रचाराच्या काळामध्ये विशेषतः कमला हॅरिस यांची उमेदवारी जो बायडननी उमेदवारी मागे घेतल्यानंतर जाहीर झाल्यानंतर कमला हॅरिस यांनी ज्या कडवेपणानं प्रतीक प्र-, प्रचार केला ते पाहू जाता शेवटच्या क्षणापर्यंत डोनाल्ड ट्रम्प विजयी होतील की कमला हॅरिस विजयी होतील याच्याबद्दल एक प्रकारचा संभ्रम होता. इतके कटोकटीचा असा तो प्रचार आणि निवडणूक झाली. त्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की आपल्याही देशाच्या निवडणुकांमध्ये या ना त्या स्वरूपामध्ये उद्योजकांचा आणि वित्त संस्थांचा सहभाग असतो, पण तो इतका प्रकट स्वरूपाचा नसतो. साधं उदाहरण घ्या की अजित पवारांनी अदानीही त्या बैठकीला होते असं केलेलं विधान आणि काही तासात त्याचं केलेलं घुमजाव आणि एरवी टोकाचा विरोध केल्यानं असताना सुद्धा शरद पवारांनी सुद्धा अशी बैठक झालीच नव्हती असं म्हणणं किंवा राजकीय नेतृत्व आणि राजकीय गणित याच्या बैठकीला उद्योजक प्रत्यक्ष उपस्थित नसतात इतकं केलेलं विधान म्हणजे आपल्याकडं उद्योजक किती मर्यादित प्रमाणामध्ये राजकीय प्रचारात असतात हे लक्षात येतं. अमेरिकेमध्ये तसं गणित नाही. जॉर्ज सोरोस सारखी व्यक्ती प्रचारात प्रत्यक्ष असेल हे अत्यंत उघड होतं. ती गेली अनेक वर्ष असते, पण वॉरन बफेही असतात हे लक्षात घेतलं पाहिजे. आत्ताच्या निवडणुकांमध्ये एलॉन मस्क किती मोठ्या प्रमाणावरती आणि अत्यंत प्रकटपणाने डोनाल्ड ट्रम्पच्या बाजूने उभं राहिले हेही गणित आपण पाहिलं. मग असा झालेला खर्च या ना त्या स्वरूपामध्ये बाजारातनं भरून काढण्या वाचून कोणत्याही वित्त संस्थेला पर्याय नसतो. आणि मग जो बाजार चालतो तिथेच विक्री होते, जे चलन चालतं तेच होतं. आणि तुमच्या असं लक्षात येईल की या काळामध्ये केवळ आपल्या शेअर बाजाराचा निर्देशांक खालती गेलाय असं नाही. भारतीय रुपया आणि अमेरिकन डॉलर यांची जर तुलना केली तर आज भारतीय रुपया सुद्धा एका निचांकी पातळीवर आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. मी कोणत्याही प्रकारे बाजारातल्या पडझडीचं, घसरणीचं, कोसळणीचं समर्थन करत नाहीये, पण त्याची ही कारणं लक्षात घेतली पाहिजेत. ही कारणं ही आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेवरची टीका टिप्पणी नसल्यामुळे जसजसं या घटकांचा, या कारणांचा प्रभाव कमी होत जाईल तसतसे हे देश आपल्याकडे परत येतील हे लक्षात घेतलं पाहिजे.
हे माझ्या सकारात्मकतेचं, जी माझ्या आडनावात नाही येते, जी माझ्या जन्मराशीत नाही येते, याच्याशी संबंध नाही, निखळ आर्थिक, राजकीय, सामाजिक घटनांशी आहे. त्यामुळे वित्त संस्था आपल्या देशात परत येतील का याचं उत्तर ठाम होकारार्थी आहे. कधी येतील हे जर मला माहिती असतं तर व्हिडिओ करायच्या ऐवजी मी गुंतवणूक केली असती. कोणत्या स्वरूपात येतील याचा मात्र विचार करावा लागतो. शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या की या तीन कारणांची जी गरज असते त्यावेळेला तुम्हाला एक रकमी एका वेळेला पैसे लागतात. गुंतवणूक करताना तुम्ही टप्प्याटप्प्याने करता. त्यामुळे वित्त संस्था येतील, विदेशी वित्त संस्था येतील, पण ते टप्प्याटप्प्याने येतील. त्यामुळे आपल्या निर्देशांकामध्ये होणारी वाढ ही सुद्धा क्रमशः असेल. पण एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की बाजारामध्ये घटनेवरती फारशा घडामोडी होत नाहीत, घोषणेवरती होतात, हे लक्षात घेऊ. त्यातही एक फेब्रुवारीला येणारं बजेट, त्याच्यामध्ये जाहीर होणारी धोरणं याचाही फार मोठा परिणाम होऊ शकतो. आणि मी नेहमी म्हणतो तसं की अशा चढणीची सुरुवात नेहमी शेअर बाजारातल्या वाढत्या निर्देशांकांनी होते आणि त्याच्यानंतर अर्थसंकल्प येतो. आज आपण हा व्हिडिओ रिलीज करत असताना नोव्हेंबर महिन्याच्या मध्याला आहोत, म्हणजे जो आणि आता मोजून दीड ते दोन महिने या घटनेला राहू शकतात. आणि वाढत्या बाजाराचे सगळेच सहभागी असतात, हा सार्वकालिक नियम आहे. तो वाढता बाजार हे पुढचं विदेशी वित्त संस्थांना आमंत्रण आणि निमंत्रण राहील. त्यामुळे विदेशी वित्त संस्था परत येतील का याचं उत्तर ठाम होकारार्थी आहे. व्हिडिओतला शेवटचा मुद्दा, कारण बाजार गप्पा एका विशिष्ट वेळेत करायचं बंधन आपण आपल्यावरती घालून घेतलंय. विदेशी वित्त संस्था परत येतील याचा अर्थ ते फक्त शेअर बाजारात येतील असं मात्र नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यातही ते सेकंडरी मार्केटमध्येच येतील असंही नाही, हे गणित लक्षात घेतलं पाहिजे. ज्या पद्धतीनं आपल्या देशात I P O market वाढतंय, ज्या पद्धतीने आपल्या देशामध्ये एन एफ ओ मार्केट वाढतंय, ज्या पद्धतीनं अनेक भारतीय कंपन्या खाजगी तत्वावरती डिबेंचर्सच्या रूपातनं पैसे उभे करतायत, ज्या पद्धतीनं विशिष्ट पातळीवरती काही स्पेशल पर्पज व्हेकल्स होत आहेत, याच्याही माध्यमातनं विदेशी वित्त संस्था किंवा विदेशी सरकार आपल्या देशामध्ये येतील हे लक्षात घेतलं पाहिजे. हे म्हणताना हे हवेतलं विधान नाही आणि याला कोणताही राजकीय संदर्भ नाही. ही निखळ आर्थिक आकडेवारी आहे. गेल्या पाच वर्षामध्ये स्ट्रॅटेजिक सेक्टरमध्ये आपण कोणत्या प्रमाणावरती गुंतवणूक केली याचा विचार करू. घेतलेल्या धोरणात्मक निर्णयांची आकडेवारी काही हजार कोटींवरती आहे आणि या हजार कोटींच्या आधी पाच आकडी संख्या आहे हे लक्षात घ्यावं लागेल.
साधं उदाहरण घेऊ की ज्या पद्धतीनं अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदाचा प्रचार सुरू होता त्याच काळामध्ये अमेरिकी सरकारनं भारतीय सरकारच्या बरोबर करार करून चारशे त्रेचाळीस कोटी रुपये डिफेन्समध्ये गुंतवले. ही तेव्हाची घोषणा आहे, पैसे आता येणार आहेत. अमेरिकेच्या एन एका कंपनीनं टाटा समूहामध्ये अठरा हजार कोटी रुपये गुंतवायचं जाहीर केलं, ते सेमीकंडक्टर आणि इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये येणार आहेत. घोषणा तेव्हा झाली आहे, पैसे आत्ता येणार आहेत. जपान आर ई सीच्या माध्यमातनं ग्रीनफील्ड एनर्जी ही कंपनी गेल्या सहा महिन्यामध्ये आर ई सीशी त्यांनी केलेल्या कर्जरोख्यांच्या खरेदी विक्रीच्या मांडणीची चर्चा ही अडतीस हजार कोटी रुपयांची आहे. ती घोषणा आहे, पैसे आत्ता येणार आहेत. याचं उत्तर किंवा याचं समर्थन म्हणजे विदेशी वित्त संस्था परत येणार आहेत हे आहे की नाही? आणि मी अनेकदा गमतीने म्हणतो की गेला छत्तीस वर्षाचा या क्षेत्रातला माझा अनुभव असं सांगतो की विदेशी गुंतवणूक जाणं हाही साथीचा रोग असतो आणि विदेशी गुंतवणूक येणं हाही साथीचा रोग असतो. फक्त रोगाचा प्रादुर्भाव जाताना जास्त असतो असं नसतं, तर साथीचा रोग जाताना जास्त जाणवतो, ज्याला आपण शिमग्यानंतरचं कवित्व म्हणतो. पण कवित्वानंतर जर पुन्हा शिमगा करायचा असेल तर आधी यावं लागतं आणि म्हणून विदेशी वित्त संस्था येतील. शेवटी त्यांना पैसा मिळवायचा आहे. ना ना त्यांना तुमच्या देशाच्या राजकारणाशी देणं घेणं आहे, ना त्यांना तुमच्या देशाच्या समाजकारणाशी घेणं घेणं आहे, ना तुमच्या देशाच्या अर्थकारणाशी देणं घेणं आहे. आज कितीही नाही म्हटलं तरी जगामध्ये नेमक्या कोणत्या तीन देशाची अर्थव्यवस्था ही गेली सहा वर्ष सातत्यानं किमान पाच टक्क्यांनी वाढली आहे, याचं उत्तर पाहिलं की विदेशी वित्त संस्थांना कुठं पर्याय आहे. असा जेव्हा आपण विचार करतो त्याच्यामुळे आपला असलेला निष्कर्ष हा असतो की विदेशी वित्त संस्था येतील का? हो. कधी येतील थोडा बघावं लागेल. कसे येतील? टप्प्याटप्प्यानं येतील. कुठे येतील? फक्त शेअर बाजारात किंवा सेकंडरी मार्केटमध्ये येतील असं नव्हे. बाजार गप्पा, मनपूर्वक धन्यवाद.